श्रीराम विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात. कोवाड येथील श्रीराम विद्यालय व श्रीमान व्ही पी देसाई उच्च माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण व गुणगौरव सोहळा विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. दहावी व बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी, एन एम एम एस शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, क्रीडा स्पर्धेत यश मिळवलेले विद्यार्थी तसेच इतर स्पर्धामध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा विविध पारितोषिके देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अशोकराव देसाई होते. विद्यालयाला ई लर्निंग संच भेट देणारे बेंटलीचे राहुल पाटील, ॲक्वा कंपनी शिनोळीचे जी एम बेनके तसेच शाळेला संगणक संच देणारे क्वालिटी फीड्स राजगोळीचे मॅनेजर ज्ञानेश्वर तारळकर यांचा संस्थेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्राचार्य एस टी कदम यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. संस्थेचे सहसचिव राहुल देसाई, ॲडव्होकेट गणेश नरसू पाटील, दत्ता जोशी, एन जी वांद्रे, मुळी गुरुजी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस एच पाटील व ए एम भोगन यांनी केले. आभार एस एम माने यांनी मानले.